एकवीस ऑगस्टला पुण्यातल्या शास्त्रीनगर चौकातली संध्याकाळ नॉर्मल नव्हती, कारण रस्त्याच्या मधोमध पडलेला दिसला हा मानवी सांगाडा. संध्याकाळी पुण्यातील Yerawada भागातील शास्त्रीनगर चौकातून ऑफिसवरून घरी जाणाऱ्यांची लगबग सुरू होती. त्यामुळे रस्त्यावर बऱ्यापैकी गाड्यांची संख्या होती. त्यातल्या काहींनी रस्त्यावर मानवी सांगाडा पडल्याचं नोटीस केलं. डोकं, धड आणि कमरेपर्यंत असलेला हा मानवी सांगाडा रस्त्याच्या मध्यभागी पडून असल्याने या सांगाड्यावरून बऱ्याच गाड्या गेल्या. काही नागरिकांनी याचे फोटोज काढून सोशल मीडियावर पोस्ट केले, तर काहींनी त्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवली. सांगाडा जिथे पडला होता तिथून शंभर मीटर अंतरावरच Yerawada पोलीस स्टेशन होतं. माहिती मिळताच पोलिसांनी जागेवर जाऊन तो मानवी सांगाडा ताब्यात घेतला आणि व्यवस्थित चेक केल्यावर हा सांगाडा प्लास्टर ऑफ पॅरिस आणि तारेचा वापर करून बनवल्याचं पोलिसांना समजलं. भलेही प्लास्टर ऑफ पॅरिसचा असला तरी हा सांगाडा अशा पद्धतीने रस्त्याच्या मधोमध कोणी टाकला, लोकांना घाबरवून प्रँक करण्याच्या उद्देशानेच टाकला होता का, याबद्दल Yerawada पोलीस आता तपास करतायत.